नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित असते आणि त्यासाठी पितरांसाठी या दिवशी सेवा करत असतात. पितरांनिमित्त आपण दान धर्म करत असतो, त्यामुळे पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळत असते आणि आपले पित्र हे प्रसन्न होत असतात आणि त्यांच्या आत्म्याला तृप्ती प्राप्त होते, मोक्षाची प्राप्ती होते आणि आपल्याला खूप असे अशी पितरांची कृपा मिळते, त्यांचा आशीर्वाद मिळतो आणि त्यामुळे आपल्या आयुष्यात कधीही अडचण येत नाही. कोणतीही अडचण असली तर पितरांच्या कृपेने ते दूर होत असते. त्यासाठी प्रत्येक महिन्याच्या अमावस्याला आपण पितरांची सेवा ही करायची असते. त्यांचा कृपे कृपा आशीर्वाद हा आपण मिळवायचा असतो. खूप अशी महत्त्वपूर्ण अशी प्रत्येक महिन्याची अमावस्या तिथी असते. ह्या दिवशी पितरांची सेवा करणे आवश्यक असते. त्यांना तर्पण करणे, दक्षिण दिशेला काळे तीळ टाकून दिवा लावणे, ह्या सर्व गोष्टी आपण पितरांसाठी करायच्या असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मार्गशीर्ष महिन्याची अमावस्या तिथी ही कधी सुरू होणार आहे आणि कधी संपणार आहे आणि काही जण अमावस्याला उपवास पकडतात तर तो त्यांनी कधी पकडायचा आहे, अमावस्याच्या दिवशी दानधर्म करण्यासाठी शुभमुहूर्त काय आहे आणि कोणत्या प्रकारे पितरांची सेवा करावी, पितरांची सेवा कर करण्याची शुभमुहूर्त काय आहे. अमावस्या ही माता लक्ष्मीला पण समर्पित आहे. अमावस्या तिथीला माता लक्ष्मीची पूजा केल्याने स्थिर लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहत असतो, कधीही गरिबी दारिद्रता येत नाही. आता माता लक्ष्मी श्री हरी विष्णू यांची आपण सेवा केल्यामुळे ते आपल्या घरात स्थायी रूपामध्ये आपल्या घरात वास करत असतात. माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी आपण कुठला उपाय करावा ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पूर्ण नक्की बघा. अमावस्या तिथी ही सुरू होत आहे एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी आणि समाप्त होणार आहे वीस डिसेंबरला सकाळी सात वाजून बारा मिनिटांनी. तर अमावस्या ही एकोणीस डिसेंबरला शुक्रवारी आहे. तर तसे बघितलं तर ह्या वेळेस अमावस्या तिथी ही दोन्ही दिवसाची आहे. दोन्ही दिवसाची अमावस्या ही सूर्याने पाहिलेली आहे. एकोणीस डिसेंबरला शुक्रवारी अमावस्या तिथी ही सूर्याने पाहिलेली आहे आणि वीस डिसेंबरला अमावस्या तिथी ही देखील सूर्याने पाहिलेली आहे. त्यामुळे दोन्ही दिवसाची अमावस्या तिथी ही राहील, पण पूर्ण दिवस आणि पूर्ण रात्र अमावस्या तिथी ही एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला वार शुक्रवारी राहील. म्हणून एकोणीस डिसेंबरला दानधर्म करावा. उपवास जे भक्त पकडत असतात अमावस्याचा त्यांनी एकोणीस डिसेंबरला उपवास पकडावा. काही भक्त असे असतात की ते अमावस्याच्या दिवशी ते जे काही आपल्या घरात उपाय करत असतात, त्यांनी पितरांची सेवा करत असतात, लक्ष्मी देवीची पूजा करत असतात, अमावस्या निमित्त करत असतात, त्यांनी एकोण एकोणीस डिसेंबरला वार शुक्रवारी या दिवशी पूर्ण दिवस आणि पूर्ण रात्र अमावस्या असल्यामुळे तुम्ही या दिवशी तुमचे जे काही अमावस्या निमित्त उपाय आहेत ते तुम्ही करू शकता. एकोणीस डिसेंबर सूर्य सूर्योदय हा सकाळी सात वाजून सहा मिनिटांनी राहील आणि सूर्यास्त हा संध्याकाळी पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांनी होईल. अमावस्याला ब्रह्ममुहूर्तावर काही जण जप तप करत असतात.
मंत्राचे स्तोत्राचे पठण करत असतात. ब्रह्ममुहूर्त हा सकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत राहील. यावेळेस तुम्ही मंत्रांचा तुम्ही महालक्ष्मी मातेचा तुम्हाला जो काही मंत्र येत असेल तो तुम्ही बोलावा. भगवान श्री हरी विष्णूंचा मंत्र बोलावा. श्री महा महादेवांचा तुम्ही मंत्र बोलावा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. त्यामुळे तुमच्या अडचणी देखील दूर होतील. सकाळी लवकर उठून पा पाण्यात गंगाजल टाकून तुम्ही स्नान करून घ्या आणि नंतर श्री हरी विष्णू आई माता लक्ष्मीची पूजा करून घ्या. यथाशक्तीनुसार यथासंभव तुम्हाला जे काही शक्य असेल ते तुम्ही दान धर्म करावा. अमावस्या जे काही दान करावे ते पित्रानिमित्त करायचे, त्यामुळे पित्र हे प्रसन्न होतात. आत्मा त्यांचा आत्मा हा तृप्त होत असतो. पित्रांची कृपा मिळत असते. जेव्हा आपण पौर्णिमेला दान करतो तेव्हा देवांची कृपा मिळत असते आणि ते प्रसन्न होत असतात. तस त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. म्हणून प्रत्येक अमावस्याला आणि पौर्णिमेला आपण दान नक्की करावे. अमावस्याला पित्रांचा आशीर्वाद मिळत असतो दान धर्म केल्यामुळे आणि पौर्णिमेला दान धर्म केल्यामुळे देवांचा आशीर्वाद मिळत असतो. त्यामुळे तुम्ही देव आणि पित्र या दोन्हीची कृपा आशीर्वाद मिळण्यासाठी तुम्ही प्रत्येक महिन्याच्या अमावस्या पौर्णिमेला तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान नक्की करावे. तुमच्या ज्या काही आर्थिक अडचण आर्थिक समस्या अडचणी असतील, संकटे असतील ते दूर होतील आणि आपले कार्य मार्गाला लागतात. म्हणून प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला तुमच्या इच्छानुसार तुमच्या सामर्थ्यानुसार तुम्ही दान नक्की करावे. किंवा तुम्ही कुठल्याही धर्मस्थानी जाऊन तुम्ही एका व्यक्तीचे दान करू शकता. एका व्यक्तीचे दान तुम्ही काहीही करू शकता. तांदूळ, साखर, डाळ, गूळ तुमच्या यथाशक्तीनुसार तुमच्या सामर्थ्यानुसार तुम्ही एका व्यक्तीचे दान करावे. एकोणीस तारखेला अमृतकाळ हा दुपारी एक पासून दुपारी दोन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत राहील. अमृतकाळ जे काही शुभ कार्य करतात जसे की पूजा, मंत्राचे स्तोत्राचे पठण, दान धर्म याचे तुम्हाला फळ हे जन्मोजन्मपर्यंत मिळत असते. म्हणजेच अमृत अमृतासमान पुण्यफळ मिळत असते अशी मान्यता आहे. म्हणून ह्या वेळेस कोणतेही शुभ कार्य करावे, दान धर्म करावे किंवा प पूजापाठ, मंत्राचे स्तोत्राचे पठण करावे. महादेवाच्या मंदिरात जाऊन ओम ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. महादेवाच्या पिंडीवर पाण्याने किंवा उसाच्या रसाने तुम्ही अभिषेक करावा. आता बघू अभिजित मुहूर्त काय आहे. अभिजित मुहूर्त हा दुपारी बारा वाजून बारा पासून दुपारी बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत राहील. हा देखील खूप असा शुभ असा मुहूर्त आहे दान धर्म, पूजा, मंत्र, स्तोत्राचे पठण करण्यासाठी. आता बघू राहू काळ का कधी आहे. राहू काळात कोणतेही शुभ कार्य करू नये. राहू काळ हा सकाळी अकरा वाजून चार मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत राहील. यावेळेस कोणतेही शुभ कार्य करू नये. आधी या वेळेच्या आधीपासून जर का तुम्ही पूजेची सुरुवात केली असेल तर काहीही हरकत नाही. तर मंडळी, अमावस्या एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवारी या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीचा देखील वार आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीच्या निशी माता लक्ष्मीचा पूजा, मंत्र, स्तोत्राचे पठण हे निश्चित काळात करावे. निश्चित काळ म्हणजे रात्रीचा मधला काळ असतो, जो अत्यंत शुभ आणि शक्तिशाली असा हा काळ असतो, जो मध्यरात्री सुमारे साधारण बारा ते तीन या वेळेस येत असतो. या काळात वातावरण हे सर्वात संतुलित आणि ऊर्जावान असते. या काळात म्हणजे वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जा ही जास्त प्रमाणात असते. या काळात केलेली कोणतीही उपासना फलदायी असते. माता लक्ष्मीला अमावस्या ही समर्पित असल्यामुळे या काळात आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कुठल्याही तुम्हाला जो काही माता लक्ष्मीचा मंत्र येत असेल त्या मंत्राचे जप नाम स्मरण करावे आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यावे. त्यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी समस्या दूर होतील. तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या देखील दूर होतील. त्यामुळे तुम्ही या काळात नक्कीच माता लक्ष्मीची उपासना करावी. एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला अमावस्या असल्यामुळे तुम्ही कुठल्याही सात प्रकारचे धान्य दान करावेत. तसेच तुम्ही या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत ते संकल्प करून तुम्ही श्रीहरी विष्णूंना त्या इच्छा सांगा, संकल्प करा आणि विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा. त्यामुळे देखील तुमचा जे काही इच्छा असतील त्या पूर्ण होण्यास मदत होईल. अमावस्याच्या दिवशी उपवास केल्यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते, त्यांचा आशीर्वाद मिळतो. अमावस्याला मांसाहार करू नका, मद्यपान करू नका, घरात भांडणे कटकटी करू नका. जर का होत असतील तर तेजपत्त्याचे धूर हा संपूर्ण घरात फिरवा किंवा तुरटी संपूर्ण घरात फिरवून ती जाळून टाका किंवा जोरात घराबाहेर फेकून द्यावी. त्यामुळे देखील तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर होते. तसेच या दिवशी काळे कपडे घालू नका, कोणाचेही मन दुखवू नका, अपमान करू नका. या दिवशी अमावस्या असल्यामुळे तुम्ही महादेवाच्या मंदिरात शिवपिंडीवर उप उसाच्या रसाने महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करा. घरात हवन करू शकता. तुमच्या घरात ज्या काही न लागणाऱ्या वस्तू आहेत त्या देखील तुम्ही काढून टाकाव्यात. तुम्ही सकाळी लिंबू, मीठ, हळद पाण्यात टाकून फरशी पुसून घ्यावी. संपूर्ण घराची साफसफाई करावी. या दिवशी नकारात्मक ऊर्जा ही काढून टाकायची असते आणि त्यामुळे सकारात्मक ऊर्जा नंतर आपल्या घरात येत असते. बघा, हा वर्षाचा शेवटचा महिना आहे, त्यामुळे तुम्हाला होईल तेवढी तुम्ही या दिवशी तुम्ही साफसफाई करा. घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाका. नकारात्मक ऊर्जा काढून टाकल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते, घरात सुख शांती येते, भरभराट येते. तसेच या दिवशी तुम्ही मुलांची नजर देखील काढू शकता. तसेच तुम्ही या दिवशी मुलांची नजर काढावी. तुम्ही या दिवशी मुलांची नजर ही तुरटीने किंवा काळे मिरी घ्यावेत आणि ते अँटी क्लॉकवाईज फिरवून मुलांच्या डोक्यावरून फिरवून दक्षिणेच्या दिशेला फेकून टाकावेत, जोरात असे फेकून टाकावेत. त्यामुळे आणि घरात येऊन हात पाय धुवावेत. त्यामुळे देखील तुमच्या मुलांची नजर नजर ही निघेल. जी काही नकारात्मक ऊर्जा त्यांच्याजवळ आसपास असेल ती निघून जाण्यास मदत होईल. तर मंडळी, असा हा अमावस्याविषयी आजचा व्हिडिओ होता. एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला ही अमावस्या आहे, त्यामुळे तुम्ही या अमावस्याला जे काही उपाय कराल ते तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी येईल. त्यामुळे सांगितलेला व्हिडिओ तुम्ही नीट ऐका आणि त्यानुसार तुम्ही अमावस्या साजरी करा. तर मंडळी, असा हा आजचा व्हिडिओ श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीच्या चरणी समर्पित करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.